मुगाचा शिरा आणि फक्त दोन चमचे तुपामध्ये, तेही कढईला न चिपकता. हो, पण त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो तुम्ही पूर्ण बघा. आणि बघा शिरा जो आहे तो मस्त दाणेदार, मऊ आणि लुसलुशीत असा तयार होतो. बरं, एवढंच नाही तर हा बिना साखरेचा शिरा अगदी झटपट तयार होतो. तुमची कधीही खायची इच्छा झाली ना तरी तुम्ही पटकन तयार करून हा खाऊ शकता. टाळाला चिपकू नये किंवा खास असं टेक्स्चर यायसाठी आपण असे पदार्थ त्याच्यामध्ये वापरलेले आहे. आणि गार्निशिंग तर व्हायलाच पाहिजे आणि वरून तेवढाच टेस्टी आणि हेल्दी. आणि तुम्ही पण हा झटपट होणारा सुपर हेल्दी शिरा नक्की ट्राय करा. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि मुगाचा शिरा ना सगळ्यांना आवडतो तर खरी, पण खूप वेळ घेतो, खूप वेळ लागतो मुगाच्या शिऱ्याला असं सगळ्यांना वाटतं, त्याच्यामुळे आपण तो बनवायचा टाळतो. पण आज आपण मुगाचा शिराच बनवतो आहे, पण अगदी तुम्ही पटकन खाऊ शकाल आणि टेस्टला पण अप्रतिम लागतं. असा विदाऊट झंझटवाला आपण शिरा पाहणार आहोत. आपण रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी एक वाटी साफवाली मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाच्या डाळीला स्वच्छ साफ करून घ्यायचं. या डाळीला मी एक पाण्याने धुवून घेणार आहे. तुम्ही ही डाळ धुवून घेण्याऐवजी एखाद्या कापडावरती पुसून पण घेऊ शकता. मी थोडीशी हाताने अशी रब करून धुते आहे, म्हणजे त्यातलं जे व्हाईट पाणी आहे ते सगळं निघून जातं. इथे आपल्याला ही एकाच पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि हे पाणी आपण काढून घेऊ. धुवून घेतल्या घेतल्या लगेच ही एखाद्या कॉटनच्या कापडावरती काढून घ्यायची. आता या डाळीला या कापडाच्या साहाय्यानेच आपण कोरडं करून घेऊ. म्हणजे थोडंसं कापडाने असं त्याच्यावरती रब करायचं, म्हणजे जे एक्सेस वॉटर आहे ते ते कापड जे आहे ते ॲब्सॉर्ब करून घेतं. आता ही डाळ या कढईमध्ये टाकून घेऊ. धुवून घेतल्यामुळे काय होतं ना, त्या डाळीचा एक थोडासा चिकटपणा कमी होतो. आता ही कढई लगेच गॅसवर ठेवून द्यायची. गॅस ऑन करून घेऊया. गॅसची जी फ्लेम आहे अगदी कमी करायची, कारण डाळ आपली थोडीशी ओलसर झाली आहे ना, त्याच्यामुळे त्याला चिपकू शकते. अर्धा मिनिट मी याला लो फ्लेमवरती परतवून घेतलं. आता गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम करून देते मी. आणि आता आपण या डाळीला मीडियम टू लो फ्लेमवरती छान खमंग असं छान थोडासा गुलाबीसर रंग येईपर्यंत भाजून घेऊया. डाळीला हाय फ्लेमवरती अजिबात भाजून नाही घ्यायचं, नाहीतर काय होते डाळ पटकन भाजल्या जाते आणि आतून कच्ची राहते. आणि तुम्ही बघू शकता इथे या डाळीला भाजून दहा मिनिट झालेले आहे. डाळीमधून छान सुगंध येतो आहे आणि डाळ बघा, डाळीचा रंग बघा छान सोनेरी आलेला आहे. आणि इथे आपली डाळ भाजून झालेली आहे. आपण इथे गॅस बंद करून देऊ आणि या डाळीला थंड व्हायसाठी एखाद्या ताटामध्ये काढून घेऊ. अशी डार्क सोनेरी नाही होऊ द्यायची हं. आता त्याच कढईमध्ये एक टेबलस्पून तूप टाकून घेते. काजू, बदाम आणि अक्रोडचे तुकडे आहे, तर याला आपण हलकंसं परतवून घेऊया. इथे तुम्ही ड्रायफ्रूट्स जे आहे ते तुमच्या आवडीने घेऊ शकता. तर मी इथे सहा बदाम, सहा काजू घेतलेले आहे आणि दोन अक्रोड आहे. याचा हलकासा रंग चेंज झालेला आहे आणि आपण आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तेवढ्या वेळात आपली डाळ पण थंडी झालेली आहे. इथे सनलाईट इतका येतो आहे ना की डाळीचा प्रॉपर रंग नाही दिसत आहे. मी थोडंसं दाखवते तुम्हाला, शकता मी हातात घेऊन तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने ही भाजून घ्यायची आहे, म्हणजे एवढी सोनेरी व्हायला पाहिजे, खूप डार्क नको. आता या डाळीला आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊ आणि याला आपण रवाळ दळून घेऊ. आपण चेक करूया डाळीला. आणि काय होतं ना की रवाळ दळता दळताना थोडंसं पीठ पण त्याचं होतं आणि तुम्ही बघा असं छान हे रवाळ होतं आणि सोबत सोबत त्याच्या पीठ पण असतं. आपण याच्यामध्ये काजू बदाम परतवून घेतले होते ना, ते तूप तर आहेच, त्यामध्ये अजून एक टेबलस्पून तूप मी टाकून घेतलं, म्हणजे टोटल इथे आपण दोन टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. आता गॅस ऑन करून घेऊया. गॅसची जी फ्लेम आहे ती स्लिमवर करून द्यायची आणि आपण हे मुगाच्या डाळीचं पावडर याच्यामध्ये टाकून घेऊ आणि याला मिक्स करून घेऊया. मुगाच्या डाळीचा रवा हा चांगला मिक्स करून झाला की त्याच्यानंतर आपण हे दोन चमचे पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे बेसन आहे ते घालून घेऊया आणि दोनच चमचे बारीक रवा आहे तो घालून घेऊया. आणि आता आपण या तिघांनाही छान भाजून घेऊ, म्हणजे आपलं बेसन आणि रवा जो आहे तो मस्त खमंग भाजल्या गेल्या पाहिजे. तर आपण बेसन कशासाठी घेतलं तर बेसनामुळे टेक्स्चर खूप छान येते आपल्या शिऱ्याला आणि बाइंडिंग येतं चांगलं आणि रव्यामुळे आपला शिरा जो आहे तो छान मोकळा होतो, म्हणजे असं चिपकणार नाही तुमच्या टाळाला. याला पण आपल्याला लो फ्लेमवरतीच भाजून घ्यायचं आहे. तिकडे आपण तो रवा भाजायला ठेवला की दुसरं एक काम करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता हा फोडून घेतलेला गूळ आहे आणि एका वाटीला कमीच आहे, म्हणजे पाऊण वाटीपेक्षा थोडा जास्त आणि एका वाटीला कमी. तर इथे तुम्ही गोडाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊया. तर इथे संपूर्ण मेजरमेंट जे आहे ते एकाच वाटीने घेऊन घेतलेले आहे. ज्या वाटीने डाळ मोजून घेतली त्याच वाटीने आपण गूळ घेतला आणि त्याच वाटीने आपण त्याच्यामध्ये पाणी टाकतो आहे. आणि ही तिसरी वाटी म्हणजे गॅसवरती हे ठेवून द्यायचं आणि या गुळाला फक्त आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. आणि मध्ये मध्ये मी याला फिरवत पण होती, याला सोडायचं नाही असंच, नाहीतर ते जळून जाईल. एक दोनदा अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ खाली चिपकणार नाही. तुम्हाला पाहिजे असेल तर अजून तूप घालू शकता, टेबलस्पून किंवा दोन टेबलस्पून तूप अजून तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. याच्यामधला गूळ जो आहे ना तो विरघळला गेला आहे आणि याच्यामध्ये कचरा असेल तर तुम्ही हे चाळून घेऊ शकता. आता हा गॅस मी बंद करून देते, ज्याच्यावरती आपण गुळाचं पाणी ठेवलं आहे तो. मिश्रण पण मी मंद आचेवरती सहा ते सात मिनिट छान परतवून घेतलं आणि आपलं हे भाजून झालेलं आहे, कारण छान सुगंध यायला लागला याचा.
गॅस जो आहे तो स्लोवरतीच राहू द्यायचा, एकदम स्लिम, आणि हळूहळू हे पाणी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तर आपल्याला हे सगळंच पाणी घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असं गडे होऊ नये म्हणून असं फिरवत राहायचं. हळूहळू आपलं मिश्रण जे आहे ते घट्ट होत येत आहे आणि तुम्ही बघू शकता त्याचं छान असं हे घट्ट होत चाललेलं आहे आणि त्याच्यामधून असे बबल्स निघतायत, कुठेही गडे पकडलेले नाही आहे. आणि आता त्याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनिट आपण याला शिजू देऊ. पाच मिनिटानंतर आपण चेक करूया, फिरवून घेऊ याला. एक टीस्पून जे आहे ते साजूक तूप टाकून घेते, म्हणजे असं वरून छान तूप टाकलं ना तर स्वाद छान येतो त्याचा. आणि ह्या चार वेलची आहे मी बारीक करून घेतलेल्या, त्याही टाकून घेते. हे ड्रायफ्रुट्स पण टाकून घेते, थोडे राहू देते गार्निशिंगसाठी, म्हणजे काय होतं त्याचा स्वाद त्याला छान येतो त्याच्यामध्ये असे मिक्स झाले की. आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्याच्यावर मी परत झाकण ठेवून देते आणि जस्ट एक मिनिट फक्त वाफ काढून घेते. इथे एक मिनिट झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता झाकणावरती छान वाफ पकडलेली आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि या वाफेने राहिलेलं थोडंसं काही असेल तर ते शिजून जातं आणि लगेच हे आता ओपन नाही करू, पाच एक मिनिटांनी मी याला चेक करते. आणि इथे पाच मिनिट झालेले आहे आपल्या शिऱ्याला. आपण बघूया आता शिऱ्याची पोझिशन काय आहे ती. येस, बघू शकता मस्त आपला शिरा जो आहे तो छान सॉफ्ट मऊ लुसलुशीत झालेला आहे. बघा टेक्स्चर बघा, आता परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे शिऱ्याला आपल्या. आणि बघूया, येस, छान दाणेदार असा आपला शिरा तयार झालेला आहे. आणि इथे आपला शिरा तयार आहे खायसाठी, गरमागरम मस्त एन्जॉय करू शकता. आणि तुम्ही जर माझ्यासारखे गोड खायच्या शौकीन असेल ना आणि वेगवेगळ्या रेसिपी तुम्ही ट्राय करता, तर आपण रव्याचा शिरा तर नेहमीच खातो, एकदा अशा पद्धतीने पण पटकन होणारा हा शिरा तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.